आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, पुण्यातील दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला भावना. उमाकिरण क्लासेसची एसटी चौकशी करा, करुणा मुंडे यांचं विधान. सोयगाव खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत अब्दुल सत्तार यांच्या पॅनलचा विजय. आणि छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांकडून पाणी पुरवठा योजनेचा आढावा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्ती संबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित GR रद्द करण्याची घोषणा केली आहे. यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे पक्षाच्या पुण्यातील कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. हा विजय राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांचा नाही, तर हा विजय संपूर्ण मराठी जनतेचा आहे, असं सांगत महाराष्ट्राच्या हितासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र यावं अशी भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
शकता की ज्या दिवशी डिक्लेअर केलं साहेबांनी की हा होऊन देणार नाही, हिंदीची जी सक्ती लादण्याचा प्रयत्न सरकार करत होते ते होऊन देणार नाही. सन्मान्य राज साहेबांनी ज्या वेळेला जाहीर केलं, उद्धव साहेबांनी पण त्या गोष्टीमध्ये त्यांनी जाहीर केलं की आमचा विरोध आहे. जेव्हा त्यांना कळलं की मनसे आणि शिवसेना दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात, ते सरकारच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यामुळे त्यांनी घाबरून अर्जंटमध्ये त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन तिन्ही नेत्यांनी बसून तो GR रद्द केला. त्यांना कळलं की 5 तारखेला जो मेळावा जर झाला असता तर ना भूतो ना भविष्य इतकी गर्दी झाली असती आणि सरकार अडचणीत आलं असतं. त्यामुळे त्यांनी घाबरून याच्यावरती दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला. पण आता हे वादळ थांबणार नाही. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मराठी माणूस पेटून उठलेला आहे. सगळ्यांना संपूर्ण विश्वास या दोन्ही ठाकरे बंधूंवरती आहे. तर महाराष्ट्रामध्ये ठाकरे नावाचं वादळ येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आता कार्यकर्ता म्हणून आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र यावे. बाकी सर्वस्वी निर्णय मोठे नेते ते वरिष्ठ लेवलला घेत असतात, पण ते दोघं एकत्र आले तर पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये एक खूप चांगलं वातावरण निर्माण होईल. लोकांना आजच्या घडीला एक चांगला सक्षम विरोधी पक्ष हवा आहे, जो या सरकारला जबाब विचारू शकतो, जो या सरकारच्या अंगावर जाऊ शकतो.
वळूयात पुढच्या बातमीकडे. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत आमदार अब्दुल सत्तार यांच्या पॅनलने दणदणीत विजय मिळवलाय. तर या निवडणुकीत 17 पैकी 13 जागेवर आमदार अब्दुल सत्तार यांच्या पॅनलने बाजी मारली आहे. आमदार अब्दुल सत्तार यांच्या पॅनलने विजय मिळवताच त्यांच्या सिल्लोड आणि सोयगाव कार्यालयासमोर पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. आणि आता पुढची बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील मंगळवार पेठेतील ससून रुग्णालयासमोरील जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा विस्तार व राष्ट्रीय स्मारक उभारण्याच्या मागणीसाठी कृती समितीने पावसाळी अधिवेशनात तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. तर याच संदर्भात 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य जवाबदो आंदोलन होणार आहे. पुणे महानगरपालिकेने 2000 मध्ये सदर जागा भवनासाठी आरक्षित करूनही ती खासगी कंपनीला देण्याचा निर्णय यावेळी त्यांनी घेतला आहे आणि असा आरोपच या समितीने केलाय. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या VIP दर्शनाच्या नावाखाली गैरव्यवहार होत असल्याचा आरोप वाल्मिक महासंघाच्या अध्यक्षा दुर्गा माने यांनी केलाय. VIP दर्शनामुळे खऱ्या वारकऱ्यांना दर्शनासाठी विलंब होत असून त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय. पांडुरंगाच्या दरबारात श्रीमंतांचा वशिला असं चित्र तयार झालं असून विठ्ठल मंदिरातील VIP दर्शन पद्धत पूर्णपणे बंद करावी आणि वारकऱ्यांवर होणारा अन्याय थांबवावा अशी मागणी दुर्गा माने यांनी केली आहे. पाहूयात या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत news uncut.
News uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिसरात लक्ष ठेवण्यासाठी मंदिर समितीच्या वतीने कायमस्वरूपी व तात्पुरत्या स्वरूपात अशा एकूण 150 ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी याबाबतची माहिती दिली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या वाढतीये, तर दर्शन रांगेतील घुसखोरी, तात्काळ आरोग्य व्यवस्था तसेच अनुचित प्रकार घडू नये यासाठी हे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. तर याशिवाय नियंत्रण कक्षातून वॉकी टॉकीद्वारे संवाद साधून तात्काळ आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी सीसीटीव्हीची खूप मोठी मदत होणार आहे. उमाकिरण क्लासेसमध्ये विद्यार्थिनीवर झालेला लैंगिक छळ अत्यंत लज्जास्पद आणि मानवतेला काळीमा फासणार असल्याचं मत स्वराज्य शक्ती सेनेचे अध्यक्ष करुणा धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलंय. तर या प्रकरणी SIT मार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली आहे.
बीडचे उमाकिरण क्लासमध्ये जे अल्पवयीन मुलीसोबत जे कृत्य घडण्यात आलेलं आहे ते खूप लाजास्पद आहे. आणि आज जी इतकी मोठी उमाकिरण क्लास होती त्याच्यामध्ये CCTV footage कशाला नाही होते, कॅमेरा कशाला नाही होते आणि तिकडे जे आहे जे सगळे स्टुडंटचे स्टेटमेंट घ्यायला पाहिजे आणि आणखीन कोण कोण लोकांच्या सोबत असं कृत्य घडलेलं आहे, काय काय घडत होत आहे सगळी, आणि याच्यावरती सगळी SIT चौकशी व्हायला पाहिजे. हे SP साहेबांना मी स्वराज्य शक्ती सेनाकडून मी निवेदन देणार आहे. आणि पुढे कोणतीही मुलीसोबत असं होऊ नये त्याच्यासाठी पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जितके कोचिंग क्लासेस आहे त्याच्यामध्ये मुलींच्यासाठी महिला शिक्षिका पाहिजे, महिला एक बॉडीगार्ड पाहिजे तिकडे आणि सगळीकडे CCTV camera लावले पाहिजे अशी स्वराज्य शक्ती सेनाकडून मी मागणी करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आता पुढची बातमी. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी जायकवाडी ते नक्षत्रवाडी दरम्यान सुरू असलेल्या शहर पाणीपुरवठा योजनेचा आढावा घेतलाय. त्यांनी सर्व संबंधित यंत्रणांना कामं ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. जॅकवल जलशुद्धीकरण केंद्र, टाक्या व पाईपलाईनच्या कामात गती देण्यावर भर देण्यात आला. फारोळा येथील 26 MLD प्रकल्पासाठी 31 जुलैपर्यंतची मुदत देण्यात आली असून कामं ठरलेल्या वेळेत पूर्ण करण्याचे आदेश त्यांच्याकडून देण्यात आले. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या कदमवाक वस्ती परिसरात इराण देशाचे झेंडे आणि तेथील सर्वोच्च नेते अली खामेनी यांचे फ्लेक्स लावण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी पोलिसांकडून हे फ्लेक्स आणि बॅनर हटवण्यात आलेत. तर या घटनेचा सखोल तपास सुरू असून कोणत्याही समाजात तेढ निर्माण होईल अशा प्रकारांना स्थान दिलं जाणार नाही, अशी माहिती पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिली आहे. पाहूयात.
लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कदमवाक वस्ती स्टेशनच्या जवळ इराणी वस्तीमध्ये काही झेंडे, फ्लेक्स, बॅनर्स लावण्यात आले होते, ज्यावरती इराणचे राष्ट्राध्यक्ष व इराण येथील धर्मगुरू सिस्तानी यांचे फोटो लावण्यात आलेले होते. जशी माहिती मिळाली तसे लोणी काळभोरचे पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी माहिती घेतली असता सध्या मुस्लिम बांधवांचा मोहरम सण चालू आहे. त्या सणाच्या अनुषंगानं सदरचे बॅनर्स लावल्याचे समोर आले. अधिक चौकशी केली असता सदरच्या बॅनरच्या अनुषंगानं लोणी काळभोर ग्रामपंचायतकडून कुठलीही रीतसर परवानगी घेण्यात आलेली नव्हती. त्यामुळं ज्यांनी ते बॅनर्स लावलेले होते, झेंडे लावले होते, त्यांना ताबडतोब ते काढून घेण्याबाबत ग्रामपंचायतकडून नोटीस देण्यात आली. त्यांनी तसे ते काढले आणि पोलिसांनी त्यांना समजावून सांगितलं की कुठलेही बॅनर्स, पोस्टर्स लावण्यापूर्वी पोलीस विभागाची आणि स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात ग्रामपंचायतची आपण परवानगी घेतली पाहिजे. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी शांतता आहे.
या बातमीचा बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि आता पुढची बातमी आहे. लातूर जिल्ह्यातील भीमातांडा येथे संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. बालाजी बाबू राठोड या व्यक्तीने आपल्या 4 वर्षाच्या मुलीची गळफास देऊन हत्या केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. 4 वर्षाच्या मुलीने चॉकलेटसाठी हट्ट धरल्याने दारूच्या नशेत असलेल्या या बापानं रागाच्या भरात लेकीची हत्या केल्याने परिसरात संताप व्यक्त केला जातोय.
खानदेशातील खेळाडूंमध्ये गुणवत्ता अधिक चांगल्या प्रकारची असल्याने हे खेळाडू देशपातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकावे असा विश्वास केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी व्यक्त केला. याकरिता सरकारचे क्रीडा विज्ञान तंत्रज्ञानाचे केंद्र कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात स्थापन करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन यावेळी रक्षा खडसे यांनी दिलंय. जळगावमध्ये जिमखाना डे या कार्यक्रमानिमित्त त्या बोलत होत्या.
आज इथे आपल्या उत्तर महाराष्ट्राच्या विद्यापीठाच्या माध्यमातून जिमखाना डे म्हणून आज इथे साजरा केला गेला. जे विद्यापीठाच्या अंतर्गत जेवढेही कॉलेज येतात आपल्या नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत, तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये ज्या मुलांनी चांगलं स्पोर्ट्समध्ये परफॉर्म केलेलं आहे, ज्यांनी मेडल मिळवलेलं आहे, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा, सगळ्या ॲथलीटचा सत्कार आज माझ्या माध्यमातून इथे ठेवण्यात आलेला होता आणि त्यामुळे मी या कार्यक्रमाला आलेली होती. आणि अतिशय चांगला ह्या कार्यक्रमाचं आयोजन एक चांगलं विद्यापीठाने इथे केलेलं आहे आणि मला असं वाटतं एक चांगला उपक्रम विद्यापीठाच्या माध्यमातून राबवला जात आहे की स्वतः कुलगुरू असतील किंवा आपले सिनेटचे सगळे सदस्य असतील, यांनी पुढाकार घेऊन क्रीडाला सुद्धा तेवढंच प्राधान्य शिक्षणासोबत दिलं पाहिजे, ह्या अनुषंगाने हा प्रकल्प सुरू केलेला आहे. आणि त्यामुळे आज कितीतरी आपल्या विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या खेळाडूंना एक चांगली संधी मिळते, कारण की बऱ्याच वेळा असं होतं की सपोर्ट मिळत नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट असून पण ते पुढे जाऊ शकत नाही. पण आज विद्यापीठाने ती गरज समजून त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींचं खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. माझ्या शुभेच्छा विद्यापीठाला आहे आणि मी पण माझ्या वतीने जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्याच्या माध्यमातून युनिव्हर्सिटीने जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, याला पुढे घेऊन जाण्यासाठी जे काही योगदान मला करता येईल तर नक्कीच मी करेल.
इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी एनसीसीच्या शेअर्समध्ये मंगळवारी 2.8% वाढून बीएसईवर 236.95 रुपयांवर पोहोचलं. तर कंपनीला जून 2025 मध्ये 1690.51 कोटी रुपयांच्या नवीन ऑर्डर्स मिळाल्यामुळे शेअर्समध्ये वाढ झाली आहे. तर या ऑर्डर्स कंपनीच्या बिल्डिंग विभागाने मिळवल्या असून त्या विविध राज्य सरकारी संस्था आणि एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून मिळवल्या आहेत. तर या बातमीसह आपण महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.